आपण इथं जेवण करून जाऊयात. यहाँ पे ओ क्या बोलते, तुमचं मस्त बेड रेडी झालंय.
चल जिबरी.
जिबरी जिबरी काय जिबरी? ते पप्पाच्या आधी बसतो, पप्पाच्या मांडीवर. थेंब शेजू सेजू उमचळ्यावानी होईन लगेच, मस्त खायचं.
आवाज आला गाड्या.
कसलं वातावरण डेंजर झालंय ना, असं वाटतं हिवाळा. हिवाळ्यात तर कसं होत असन. मस्त झालंय, छान झालंय, एकदम मस्त मस्त वाटतंय, गार गार वाटायला लागलेले. पण काय ट्रॅफिक आणि काय हे झालं, अर्धा तास असेल ना ट्रॅफिक.
अर्धा तास.
अंत अस्ति प्रारंभ प्रारंभ. बोब्या खातो नुसता. चला आता गावाकडे मस्तपैकी. उद्या सकाळी लवकर जाऊ बरं का. उद्याचा दिवस आहे, काय करायचं, झोपायचं काही नाही बी नाही उद्या अजिबात.
पाहायला काय?
एक झोप काढली की निघायचं, सकाळी उठायचं निघायचं. पोरींला पण ना टाकायचं.
लय मोठी 20 सीटाची गाडी असते. त्या गाडीत आले 300 रुपये म्हणत होते. मला 300 रुपये गेले चालते, डायरेक्ट गाड्यापर्यंत गाडी होती मग.
होय सोनू, ट्रॅफिक बघ ना इकडच्या साईडला.
एक तासाची ट्रॅफिक.
सईचे बाप्पा, तुम्ही लईच आमचं ना म्हणजे कल्याणच केलं बाबा.
कसं काय?
काय काय?
कल्याणच केलं, लवकर आणलं म्हणलं.
चालेल, सांगा निघालो म्हणून आपण.
हो, ट्रॅफिक आहे सोने, संपनच. हा, इथपर्यंत ट्रॅफिक आहे.
इथपर्यंत नाही, मागं.
ते लाव. अयो, दोन्हीकडून ट्रॅफिक आहे. इकडचं संपलं तिकडं पुढं आहे आणि हे इथं हे.
क्रॉस.
जो शपथ, लईच लांब आहे हे तरी, त्याच्यापेक्षा लांब आहे हे.
लयच वैतागले असते माणसं.
महावैताग.
अरे रे.
दाजी, ह्या माहिती गाड्या कोणत्या 2 दिवस नाही का ते थांबलेल्या गाड्या त्या. आबा म्हणलेच होते गाड्या लवकर लावायचा, सकाळी लय गाड्या होणार का.
ओ my God, ओ तिकडं तर कसलं लांब आहे.
अरे बापरे, लय लांब आहे ते.
बघ ना.
रांजणगावपर्यंत आहे काय?
Traffic traffic.
आईला गेले राव हे कामातून.
इथपर्यंत.
इथपर्यंत ट्रॅफिक आहे. ह्यातलं तर पुढे वाटाणा झाले. देवांश, ए हो, दोन दोन ससुले माझ्यापाशी, दोन दोन ससुले, व्हाईट व्हाईट ससुले.
वाईट पण.
अयो कशीच बसलेत रे. बरं झालं भाऊजीला नाही आलं, नाही तर गाडी जागाच नसती.
या गाडीत आणते बाबा.
इकडे घे.
त्यांना काय करायचं तर त्यांना वर टाकायचे होते ह्या साईडला एक हात.
हॅलो गाईज बोल ना.
हॅलो गाईज, हे बघा आमच्या
व्हिडिओ बघा म्हणा आमचे. मला पण बघा रोज रोज.
बाय बघा लवकर.
मी नाही छान दिसते म्हणा आज. म्हणा मी माझ्या माऊ बरोबर चाललोय गावाला आज.
मी आज माझ्या बाबा चाललाय का बाबाला?
हे गावात विचार का गावात काय
आज गावाकडे कशाला चालला? कुणाचं घर आहे गावाला?
आजी बाबाचं नाही, माऊ माऊचा
आजी बाबाचं. माऊचं पण आहे व्हय. आणि तुझं नाही का?
आणि आमच्या बी
आमचं बी आहे, सगळ्यांचं आहे आमचं गावाकडे घर. आम्ही चाललो आता.
आणि आजी
काय काय मज्जा करतात तर?
आणि काय काय मज्जा करणार तू?
बाबाचा बी मस्त कलर.
सोने, उचल ह्याला, उचल. पुण्यावरून आलो आता आम्ही आष्टीला आणि इथं चला नाश्ता करूयात, मिसळ विसळ मस्त, आणि मग घरी जाऊयात, कारण सेजूला त्यांना लय भूक लागली ना.
ला ला ऐ उभे.
ए तिकडे जायचं नाही. चिक चिक. ए हिरा, ए हिरा, मेरा हिरा. नो <laughs> देवांश नाही, देवांश नाही बाबू, त्याला कळत नाही. त्याला म्हण नको, म्हण नको, म्हण नको रे शिरी. देवांश तू गुड बॉय आहे ना, त्याला घेऊन जा तिकडे. अरे गंदा बच्चा झालाय देवाश्री. देवांश आणि श्री दोनों गंदे.
मध्ये नाही लागत, नाही लागत. काय बघतो.
ओके खिलाडी
जय बजरंग बली, तोड दे.
रस्ता
हा, ठीक आहे, ठीक आहे, बघतो.
थांब, मला बघू दे.
उतरे हो.
नाही नाही नाही, थांब, मला बघू दे.
अंगावर का लोणवर म्हणून ते हो काका म्हणलं, तुम्ही भिज म्हणलं तर कामाला चालत का तुम्ही? ते म्हणलं नाही, घरी चालले. म्हणलं बरं झालं, आता घरी बायको वरडन त्याचं काय.
ओ नो, देवांश कुठं? देवांश कुठं? देवांश कुठं?
मक्का.
रागापूरला, रागापूरला. ओ देव, श्री श्री पोचलो वय तू? अयो पोचलो. रस्ता चेंज केला ह्या वेळेस आपण रस्ता. पोचलो आम्ही, पोचलो. कुठं पोचला तू?
एवढी बारकी गाडी कोणी आणणारच नाही पण पहिली गोष्ट बरं का?
ए रागापूर म्हणतोय.
रागापूर पोचलो.
काय दाजी?
एवढी बारकी गाडी कोणीच आणणार नाही या रस्त्याने बिना टच काम.
हो बरोबर आहे बाय, म्हणून
मागच्या आमच्या यांनी टच केली होती, मामाची गाडी आणली होती का
हा, मला माहिती आहे ना तो.
म्हणूनच मामा तुम्हाला परत.
ए.
पहिलं किती मोठं तळ होतं, मी बा कपडे धुवायला यायची तर
त्या तळ्यात आपण विहिरी खांदा काय आहे
त्या तळ्यात म्हणजे ते आपलं हे होतं. आता आपल्या विहिरीला पाणी असेल भरपूर.
आता एवढं पाणी म्हणलं विहिरीत पाणी असेल.
श्री देवांश.
वही चिमण्या चिमण्या क्योंकि हमने उसका वो किया ना.
चिमण्या चिमण्या. ये पोचलो देवांश, पोचला.
गाड़ी चली चिमण्या के ऊपर कैसे गाड़ी चलाई. चिमण्या चिमण्या
चिमण्या के ऊपर
चिमण्या
अयो चिव्या.
चिव्या वो चिमण्या बोल.
हा.
दर हे ना झाडं लाव बरं इथं पिल्या.
हा हा, टोम्याला काय होतंय? काय करता म्हणा आजी तुम्ही? अरे बाप, ए थोडं वाढून द्यायचं त्याला अजून. का रे वाढून द्यायचं श्री? त्याला फोटोशूट करायचे, फोटो काढायचे त्याचे.
फुलं बिलं नाही.
तुला आहे का नाही काय माहिती बा.
ए, एवढं नाही भरायचं त्याला, नदी लावलंय, वाळू दे.
क्या?
अगं हो बाळा, बाजूला तुम्ही.
श्री
अरे लयच वास येतोय रे.
आता तरी बरे. अरे उंदीर मेल्यावानीच वास यायचा बाबा.
मी तरी म्हणलं आहे सडल्याने वास कस काय येतोय काल.
हा, अरे रात्री तर झोप येत नव्हती माहिती का 2-3 दिवस. ए ए, दे त्याला खेळायला. तसं नाही करायचं स्वरा सजू.
नाही नाही लागत तुला हाय वाटतं.
मी कुठे केलं काय?
स्वराच येत आहे माझ्या तोंडात. शिजू म्हणायचं ती.
आजी आजी तुला माहिती का ते काय झालं?
नाही.
आपण ते बैलपोळा असलं जाऊ जाऊ मला त्या आजीने जाऊ तू बोलायला
हा बहिणीला होता ना. हा.
काय केलं?
मला बोलिलं होतं ना तू.
हा, मग ना तू किती सगळे नाव बोलले, सोनू, मग सारिका, मग सेजू, मग साई, नंतर माझं नाव आलं.
हा, सगळ्यांचे नाव यायचे वे. आणि मग स्वरा शेवट स्वरा.
ए डोळ्या घाल का?
अरे काय आहे?
हे बघ, हे बघ.
त्याच्यात.
मैं अभी भी एक सेकंड में मैंने तोड़ दिया.
श्री खेल रहे थे.
अगं इथं पवायलाच लागलंय बाय बारको.
देवांश म्हण हॅलो गाईज.
ए इकडे इकडे इकडे.
मी बोलणार.
ए, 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 ठीक आहे.
वास नाही झालं का एवढं?
हे कडेल नाही जायचं इकडं, मधी मधी तो ठीक आहे ते. कडेल नाही जायचं.
नहा लेते इससे.
बरं टाक रे बाबा आता.
चलो, ये पत्थर है, ये है साबुन है, हाथ साफ कर.
टाक. कसं टाक. टाका. तर तार लागेल ना हाताला.
नाही.
ए उठा जरा बाजूला.
देवांश म्हण हॅलो गाईज.
मजा आ रही है, मजा आ रही.
हा, पण हे हे करून दे ना गं.
सकाळी हातरून द्या इकडं.
आवा पिऊन द्या, वाळून द्या.
चला चटई हातरू आपण तिथे पोट्यावर. ही बारकं नादी लागायसाठी एवढं मोठं गमलं इथलं त्याच्यात नाही. ते बघ. थोडं पावडरचं टाक. काय नको. ती पिशवी तर चांगली आहे. लय कडक ती लय कडक आहे चांगली.
लक्ष्मी जाऊ द्या.
अशी भुसभुस. हा, एक चांगली आहे. ते काय किती मोठी एक फोन आहे बघ, त्यात सगळं बसणार आहे धर.
किती चांगली का बस.
काय नाही ते.
ती मारवाडी
हा, तिथं एक.
या करंजा खायला. आमच्या मोठ्या जाऊबाई करंजा करत आहेत.
कारण छोट्या बाबाई व्हिडिओ काढते माझ्यासाठी, हा, माझ्यासाठी.
आमच्या आत्या डब्बा मोकळा करतात.
रंजा ठेवायला.
काय बाय कारलं सुरू.
इग्नोर the राडा.
होय सुनू.
काय
राडा असणार.
फोड आल्यावाने, मधमाशी आल्यावाने.
<laughs>